नमस्कार, छायाज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत बेबी कॉर्न चिली. त्यासाठी मी इथे छोटे बेबी कॉर्न घेतले आहेत, त्यांना कट करून घेतलं आहे मी, मधून छान धुवून कट करून घेतलेलं आहे. पहिलं मी ह्याला एका गरम पाण्यामध्ये 5 ते 7 मिनटं बॉईल करून घेणार आहे. त्याच्या पुढचं मी तुम्हाला नंतर सांगते. गरम पाणी करून घेतलं आहे मी. आता मी बेबी कॉर्न याच्यामध्ये 5 ते 7 मिनटं वाफवून घेणार आहे. इथे बेबी कॉर्न मी बॉईल करून घेतले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये इथे मी 2 चमचा मैदा घेतला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान कॉर्न आपण इथे मस्त छान कोट करून घेतले. आता आपण याला फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला बेबी कॉर्न क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे.
वाव, आवाज ऐकला?
इथे मी बेबी कॉर्न छान फ्राय करून घेतले आहेत. इथे मी एक शिमला कापून घेतली, एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी स्प्रिंग ऑनियन घेतलं आहे, 1 चमचा आलं घेतलं आहे, 2 चमचे लसूण घेतलेले आहे, एक मिरची कापून घेतली आहे. बाकी सगळे आपण जे सॉसेस टाकणार आहोत,
चवीपुरतं मीठ आणि नंतर सोया सॉस, व्हिनेगर किंवा ग्रीन चिली सॉस वगैरे हे सगळे आपण टाकणार आहोत नंतर.
मीठ, हो ते सर्व आता आपण टाकणार आहोत. आलं, लसूण आणि ही मिरची थोडंसं परतून घेऊया याला आपण. आलं लसूण परतून घेतली आपण. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया एक कांदा, शिमला मिर्च,
कांद्याची पात लगेच नाही टाकायची, नाहीतर ती खूप एकदम मलूल होऊन जाईल.
हां ती लास्टला टाकायची आपल्याला. 2 ते 3 मिनटं परतून घेऊया याला आपण.
आणि ढोबळी आणि कांदा बघा कसं चिरून घेतलेलं आहे, याच प्रकारे चिरून घ्यायचं आहे.
कांदा शिमला मिर्च परतून घेतली आपण. आता आपण सर्व सॉसेस टाकून घेऊया.
बघा, green chilli sauce,
1 चमचा,
red chilli sauce,
विनेगर
विनेगर 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, शेजवान चटणी.
ही ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. हे आपलेले फ्राय केलेले बेबी कॉर्न आणि थोडेसे स्प्रिंग ऑनियन.
हे चांगलं मिक्स करून घेऊयात.
हो, बेबी कॉर्न जे आपण कोट केले होते ना, त्याचं पाणी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊया. हे आपलं बेबी कॉर्न चिली तयार आहे. चला तर मग सर्व करूया.
आणि आपला इथे फ्राईड राईस सुद्धा तयार आहे. फ्राईड राईसची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे.
चॅनलवर आहे.
चला तर बेबी कॉर्न चिली तयार आहे आपली. ही बघा, मी खाऊन तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी झालेली आहे. हे बघा, मला असं यातला हा कांदा वगैरे तर फारच आवडतो. आणि हे बेबी कॉर्न घेतलं आणि हे मी आता मला खाऊन दाखवतो. अतिशय उत्तम रेसिपी झालेली आहे, नक्की करून बघा तुम्ही पण बेबी कॉर्न चिली.